आज आपल्या या सकल मराठा समाजाच्या वतीने यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा आपण आज इथं पारिवारिक सत्कार समाजाच्या वतीने इथं ठेवलेला आहे. सर्व समाज बांधवांच्या वतीने, सर्व पुसद अर्बन बँक परिवाराच्या वतीने मी संजू भाऊंचे सर्वप्रथम इथं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील पाच वर्षाच्या कार्यकाळासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की यावेळेसची लोकसभेची निवडणूक ही अतिशय अभूतपूर्व अशी पार पडली आणि ही निवडणूक वारे जेव्हा चालू झाले आणि त्यानंतर तीन चार महिना निवडणुकीच्या आधी जेव्हा संजय भाऊंना ही साहेबांनी सांगितलं की संजय भाऊ देशमुख यांनाच यवतमाळ वाशिम लोकसभेची निवडणूक लढवायची आहे.